नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
महायुती सरकारला महिला करणार बांगडी चोळीचा आहेर. गृहमंत्र्यांना बांगडी चोळीचा आहेर करण्याचा निर्धार यावेळी महिलांनी व्यक्त केला आहे. उरण व शिळफाटा येथे महिलांवर झालेल्या अन्याय व अत्याचाराविरुद्ध आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पंढरपूर यांच्याकडून महाराष्ट्र सरकार आणि गृहमंत्री व सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. महिलांना सुरक्षा मिळावी, महिलांच्या सुरक्षित वाढ व्हावी, गुन्हेगारांना तात्काळ फाशी मिळावी या संदर्भात पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी चौकात महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष संदीप दादा मांडवे, महिला तालुका अध्यक्ष राजश्रीताई ताड, शहराध्यक्षा सुनंदा उमाटे, सोमनाथ गोरे, दत्तात्रय माने, नवनाथ मोरे, मनीष पवार, अमोल खिलारे, संजय शिंदे, विजय गायकवाड, अभिजित कवडे व अनेक महिला भगिनींनी महाराष्ट्रातील या कामचुकार व कुचकामी सरकारचा निषेध केला.
आणि ह्या सरकारचा जाहीर निषेध करतो. या सरकारचं करायचं काय? न्याय, गुन्हेगाराला फाशी, गुन्हेगाराला फाशी. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. या कुचकामी सरकारचा.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.